सांगली लोकसभा मतदारसंघासाठी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांची मिरज येथे शिवसेनेच्या जनसंवाद मेळाव्यात शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून उमेदवारी जाहीर. या मेळाव्यासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. तसेच खास करून या मेळाव्यासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध पैलवान, ज्यांनी विविध क्षेत्रांमध्ये आपलं नावलौकिक कमावले असे 25 महाराष्ट्र केसरी व 11 हिंद केसरी या सभेला उपस्थित होते. तसेच या मतदारसंघातील तालुका प्रमुख, जिल्हाध्यक्ष, विभाग प्रमुख उपस्थित होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं वक्तव्य केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत. कारण चंद्रहार जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे भेटायला आला, पहिल्यांदा जेव्हा माझ्याकडे भेटायला आला तेव्हा मला त्यांनी एक गदा दिली. चंद्रहार, ती गदा मी ठेवलेली आहे, पण चंद्रहार तुझी वयाने लहान असल्यामुळे त्याला अरे तुरे बोलतोय. चंद्रहार, तुझी अस्सल गदा ही आहे आणि ही गदा जोपर्यंत तुझ्या सोबत आहे तोपर्यंत तू प्रतिस्पर्धाची चिंता करू नको. का चंद्रहारला मी दिला? कारण गेले 10 वर्ष ज्याला तुम्ही निवडून दिला त्यांनी तुम्हाला काय दिलं? लोकसभेमध्ये कधीतरी सांगलीच्या एअरपोर्ट बद्दल प्रश्न विचारला काय? सांगलीमध्ये उद्योगधंदे यांनी आणले? सांगलीमध्ये काय तुमचं आणखीन काय केले तुम्ही सांगत होता? पाणी सिंचनाची सोय केली का? काही केलेलं नाही. तरी सुद्धा पुन्हा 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 आपकी बार 400 पार. काय मी मागे म्हटलं ना शिवाजी पार्कला 400 पार म्हणजे काय? खुर्च्यांचं दुकान काढले तुम्ही? काय किती खुर्च्या? आता 400 पार, पुढच्या वेळेला 500 पार. हा एवढा माझा महाराष्ट्र भोळा नाहीये, माझा भोळा आहे, साधा आहे, पण मूर्ख नाहीये. आणि मोदीजी तुम्ही आज जे फिरता आहात, अहो तुमचे व्हिडिओ दिसतायत. म्हणजे एक तर व्हिडिओ माझ्या टेलिफोनमध्ये आहे.
निर्मितीसाठी MIDCचा विषय असेल, असे अनेक प्रश्न जिल्ह्याचे प्रलंबित आहेत जे केंद्र स्तरावरनं व्हायला पाहिजे होते पण ते आजपर्यंत झालेले नाहीत. आणि खरोखर लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत जी जी विकास कामं करता येतील ते साहेब मी करण्यास बांधील आहे. आम्ही आज तुमच्या समक्ष सर्व जनतेला शब्द देतो.
आज साहेब एक विषय घ्यायचा झाला, आज एक साधा विषय घ्यायचा झाला तर आज मिरजला साहेब तुम्हाला सभेला यायचं होतं, पण तुम्हाला उतरावं लागलं कोल्हापूर एअरपोर्टला. 1980च्या दशकामध्ये सांगली शेजारी कोल्हापूर गाव असणाऱ्या 80च्या दशकामध्ये एअरपोर्ट होतं, ते आजही आहे. 80च्या दशकामध्ये इथं स्वर्गीय इंदिराजी गांधी साहेब यांचं विमान उतरलेलं होतं, यशवंतराव चव्हाण साहेबांचं विमान इथं उतरलं होतं. पण नंतरच्या काही वर्षामध्ये त्याच्याकडे ते दुर्लक्षित असल्यामुळं, त्याचा पाठपुरावा न केल्यामुळे ते आज एअरपोर्ट बंद आहे. सांगली जिल्ह्याच्या जनतेला प्रश्न पडलेला आहे. आज सांगली जिल्ह्याचं जर बघितलं आपण, शेजारी कोल्हापूर जिल्हा आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर कराडला एअरपोर्ट आहे, सोलापूरला एअरपोर्ट आहे आणि आपल्या कर्नाटक राज्यातला बेळगाव जिल्हा असेल, बेळगाव जिल्ह्यात सुद्धा एअरपोर्ट आहे. फक्त चारी बाजूने एअरपोर्ट आहे आणि सांगली जिल्ह्यातच एअरपोर्ट नाही साहेब. मी आज तुमच्या साक्षीनं साहेब एक शब्द देऊ इच्छितो सर्व जनतेला, पण आज सांगली जिल्हा सेंटर लाईन चारही बाजूने चार जिल्ह्यात आणि प्रत्येक जिल्ह्यात एअरपोर्ट आहे, फक्त सांगली जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट नाही. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर खासदार म्हणून ज्यावेळेस मी निवडून येईन 2029 साली, ज्यावेळेस परत माझ्या उमेदवारीची जी सभा इथं होईल त्यावेळेस तुमचं विमान कोल्हापूरला नाही तर कोल्हापूरला तुमचं स्वागत होईल, एवढंच मी त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला शब्द देतो.